उडी मारा, उडी मारा, उडी मारा, उडी मारा, आमच्यासाठी उडी मारा. डॉक्टर साहेब, जय महाराष्ट्र. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. खासदार साहेब लाईनवर आहेत, आता ते इथे उपस्थित नाही आहेत, दोन मिनिटं बोलतात. बोला खासदार साहेब, अ, कालचं तुमचं जे आंदोलन झालं अ, त्या संदर्भात सर्वांचं हे आहे, जो अध्यादेश सरकारने काढलेला आहे हा टोटल सर्व समाज बांधवावर अन्याय करून अ, हा जो अध्यादेश काढलेला आहे त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी सर्व लोक इथे तुमच्या इथे आलेले आहेत एक निवेदन देण्यासाठी, सर्व पक्षीय.
सर्वपक्षीय बिगर आदिवासी.
तर अ, काय आपली भूमिका काय असेल साहेब याच्यावर?
पेसा भरतीसाठी जो अध्यादेश काढलेला आहे, आता याच्यामध्ये फक्त आदिवासींच्याच कॅन्डिडेटची भरती होणार का सोबत बिगर आदिवासींना पण घेणार भरतीमध्ये?
काय काय
आता जे आता भरती होणार आहे त्याच्या फक्त आदिवासींच्याच ऑर्डर निघणार की बिगर आदिवासी कॅन्डिडेटची पण निघणार आहे?
नाही, आता आता फक्त पेसा क्षेत्रातले त्यांनाच फक्त मिळणार आहे.
मग पेसामध्ये आम्ही पण राहतो ना साहेब. नाही नाही ऐका, आता आता आमची मागणी अशी आहे, आमची मागणी आता अशी आहे साहेब, ऐका साहेब, एक पेसा पेसा क्षेत्र म्हणजे आदिवासी क्षेत्र आहे का? आम्ही पण पेसामध्ये जातो ना साहेब.
हो, बरोबर आहे.
नाही नाही, आता आमची मागणी अशी आहे का भरती करणार असाल साहेब, साहेब भरती करणार असाल, हा
नाही ना आणि हे जे काय घेणार आहेत,
ए शांत राहा ना थोडं.
साहेब ऐका,
कोर्टा कोर्टाचा निर्णय जरी निगेटिव्ह असला तरी मग त्यांना वेगळ्या पदावर घेणार आहेत.
साहेब पेसा, साहेब ऐका ना, फक्त ऐका, तुमची भूमिका तर आमची भूमिका ऐका.
हे हे कायम राहणार अशातला भाग नाहीये.
पेसा म्हणजे आदिवासी, पेसाचा अर्थ आदिवासी होत नाही. पेसा एक क्षेत्र आहे, त्या भागात राहणारे सगळे लोक आदिवासी बिगर आदिवासी आलेले आहेत आणि आम्ही पण त्याच्या क्षेत्रामध्ये राहतो. पेसा म्हणजे आदिवासी नाही, पेसा म्हणजे एक क्षेत्र आहे पेसी आणि बिगर आदिवासी मध्ये याच्यामध्ये येत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे का आमची आता अशी मागणी आहे का तुम्ही जर नियुक्त्या देणार असाल तर त्या कशा पद्धतीने बिगर आदिवासींना विश्वासात घेऊन, आम्हाला विश्वासात घेऊनच ऑर्डर दिल्या पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. फक्त आदिवासी कॅन्डिडेटची भरती होणार असेल तर आम्हाला पण आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. आज आम्ही शिष्टमंडळ म्हणून तुम्हाला या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत आणि तुम्ही त्या पद्धतीने आमची भूमिका मांडाल, म्हणजे एक आदिवासींचे प्रतिनिधी आणि बिगर आदिवासींचे प्रतिनिधी तुम्ही.
मलाही वाटतंय की बिगर आदिवासी म्हणजे पेसा क्षेत्रामध्ये सगळेच राहतात, बिगर आदिवासी पण राहतात आणि त्यांनाही लोकसंख्येच्या प्रमाणात तिथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.
साहेब, पेसा म्हणजे आदिवासी नाही. आदिवासी पेसा म्हणजे आदिवासी बिगर आदिवासी दोन्ही आलेले पेसामध्ये.
हो, तेच ना, पेसा क्षेत्रामध्ये सगळे राहतात ना, सगळे राहतात.
आम्ही पण या क्षेत्रामध्ये राहतो. आमचं आरक्षण शून्यावर आलेलं आहे. आम्हाला सगळ्यामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये शून्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही तुम्ही जरी आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करा, सगळे बिगर आदिवासी कार्यकर्ते तुमच्या मागे फिरतात. आम्ही सुद्धा तुमच्या मागे फिरले, सवरा साहेबांच्या मागे सगळे लोक फिरलेली आहेत. या ठिकाणी सगळ्या पक्षाचे लोक सगळे आलेले आहेत की ज्यांनी सवरा साहेबांना स्वर्गीय सवरा सवरा मदत केलेली आहे. आणि आम्हाला तुमच्या तुम्ही वाड्याच्या आत म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. साहेब, आमची एवढीच मागणी आहे की
तुमच्या सोबत आहे आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिकेसोबत आपण राहू आणि त्याबद्दल
नाही साहेब, फक्त आमची एवढीच मागणी. आता आमची आमची तातडीची साहेब फक्त फक्त ऑर्डर काढा त्या आदिवासींसोबत बिगर आदिवासींच्या निघाल्या पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बाकीच्या यांना पण आपण थांबवण्याचा प्रयत्न करूया.
फक्त आदिवासी समाजाच्या काढू नका, एवढीच आमची मागणी आहे. हा
त्याप्रमाणे
तुम्ही
सरकार सांगू आपण.
हा नाही, आमचं तेच म्हणणं आहे, ऑर्डर आदिवासींसोबत बिगर आदिवासींच्या ऑर्डर निघाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. जर आम्ही आम्ही या क्षेत्रामध्ये राहतो, ही आमची मागणी आहे, तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा.
हो, निश्चित निश्चित.
हा आणि
सात तारखेची भरती आहे, सात तारखेची.
साहेब साहेब आज किती वाजता भेट होईल आपली?
मी आता वसई करून नंतर मुंबईला जाणार आहे.
हा, उद्या सकाळी पण भेटू शकतो आम्ही.
मला या उशीर होईल जरा यायला. बरं बरं ठीक आहे, चालेल.
हा,
सकाळी अर्ली मॉर्निंग आहे, नंतर मग रात्री
उद्या उद्या सकाळी येतो आम्ही साहेब भेटायला तुम्हाला.
जव्हारला.
अर्ली मॉर्निंग आहे.
हो, ठीक.
हा, अर्ली मॉर्निंग म्हटलं तिथे. आता ते भेटतील ना भेटतील आपल्याला. आपली जी मागणी आपण पोहोचवलेली आहे, पेसा म्हणजे आदिवासी शब्द, आदिवासी म्हणजे पेसा नाहीये, पेसा एक क्षेत्र आहे, लक्षात घ्या. हा, आता त्यांना आता आपण त्यांना सकाळी लवकर भेटू.
आपला फक्त एकच उद्देश ठेवा, त्यांच्या बरोबर आपली पोरांना त्यांनी घेतलं पाहिजे. पन्नास घेतली तर
नाही नाही, पण तो जी आर मध्ये उल्लेख आला पाहिजे. जी आर मध्ये उल्लेख नाही तर भरती होणार नाही, लक्षात ठेवा. जी आर हो रद्द करून.
या या सगळ्यांना आता एक एक.